महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या चर्चा सुरू असताना आज जगभरामध्ये योग दिन साजरा केला जात आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील विशाखापट्टणम येथे योग दिन साजरा केला. 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. भारतामध्ये अनेक ठिकाणी योग दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबईमध्ये देखील योग दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत पनवेलमध्ये योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमांना अनेक युवा सहभागी झाले होते. हा कार्यक्रम प्रबळगड येथे पार पडला. यावेळी योग दिन साजरा करण्यासाठी महिला परिवार देखील या कार्यक्रमाला सहभागी झाल्या होत्या. यावेळी आमदार प्रशांत ठाकूरसह परेश ठाकूर, संदीप पाटील, दर्शना भोईर, किशोर सुरते, केदार भगत, राकेश भुजबळ, सरपंच व माजी नगरसेवक, नगरसेविका, महिला आणि सहभागी झालेले युवा हे सर्व योग दिनाच्या गणवेशामध्ये पाहायला मिळाले. महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांनी योग दिनाच्या निमित्त अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.